नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय तेरा डिसेंबरसाठी. तर पहिल्यांदा लेवल आहे आपली निफ्टीची आणि या निफ्टीमध्ये तुम्ही चोवीस हजार पाचशे पन्नास ते चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर हा एक झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे तेरा डिसेंबरसाठी त्रेपन्न हजार तीनशेचा रेजिस्टन्स आहे आणि या रेजिस्टन्सच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि त्रेपन्न तीनशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आप आपण काल सेन्सेक्समध्ये ऐंशी हजार नऊशेचा पुट दिला होता, शंभर रुपयाला दिला होता बी टी एस टीसाठी आणि आज एकशे पंच्याहत्तरचा हा हाय आहे आणि यामध्ये सातशे पन्नास रुपयेचं प्रॉफिट काढलेलं आहे, तेही एक हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर, म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के रिटर्न्स एकाच दिवसात मिळालेले आहेत. आपली नवीन बॅच एकोणीस डिसेंबरपासून चालू होते आणि ते सर्व या बॅचमध्ये तुम्हाला सकाळी शिकायला मिळते आणि टायमिंग आहे सकाळी दहा ते अकरा. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.